स्वप्नात रंग भरताना भाग 25. लेखिका pihu shirke, शब्दसखी. सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाल्यावर त्यांनी परत मुंबईचा प्रवास चालू केला. रुही मस्तपैकी खिडकीत बसून बाहेरचा रिमझिम पाऊस बघत आणि गाडीत सुरू असणारं गाणं ऐकत कालची रात्र आठवत होती, ज्यामुळे तिच्या चेहऱ्यावरचा ग्लो आणि लाली वाढतच चालली होती. अधीर मन झाले, मधुर गाणं आले. आता पुढे. रात्री उशिराच सगळे घरी आले. अरे आई बाबा, तुम्ही आज अजून जागेच का? रुही आई बाबांकडे बघत काळजीने बोलली. हो मग, आज आमची मुलं घरी येणार होती ना, मग आम्हाला झोप कशी लागल बरं? बाबा रुहीकडे बघून म्हणाले. मग कशी झाली तुमची ट्रिप? आई तिघांना पण विचारत होत्या. खूप छान झाली आई, शुभ्रा आईंना म्हणाली. पण आम्ही तुम्हाला खूप मिस केलं आई बाबा. तुम्ही दोघे पण असता तर खूप जास्त मज्जा आली असती, रुही त्या दोघांना पण म्हणाली. हो ग बाळा, पण तुला एकटीलाच मज्जा आली असती. आमच्या पोरांना तर आम्हाला सोडूनच मज्जा येते. काय शुभम, बरोबर बोलतोय ना मी? बाबा शुभमकडे बघत हसतच म्हणाले. नाही बाबा, तसं काही नाही. तुम्ही असता तरी खूपच मज्जा आली असती अजून. पावसामुळे वातावरण पण मस्त झालं होतं तिकडे, शुभम बाबांना सांगत म्हणाला. हो ना बाबा, आम्ही खूप मस्ती केली तिकडे, पण सगळ्यात जास्त मी तुम्हाला मिस केलं, शुभ्रा बाबांच्या गळ्यात पडत लाडातच म्हणाली. हो ग माझी लाडोराणी, असं बोलण्यापुरतंच बाबावर खूप प्रेम येतं ना तुला? असं तर नेहमी फक्त आई आई करत असते, बाबा मस्करी करतच शुभ्राला म्हणाले. अहो आता आई आई पण नाही, नुसती वहिनी वहिनी करत वहिनीच्या मागे असती. आईंचं बोलणं ऐकून सगळेच शुभ्राला हसायला लागले. मी चालले झोपायला, शुभ्रा तोंडवाकडं करतच म्हणाली.
बरं बरं, जा आता सगळे लवकर झोपा. आधीच उशीर झाला आहे. उद्या बोलू आपण. बाबा सगळ्यांना बघत म्हणाले. हो बाबा, गुड नाईट. गुड नाईट आई, गुड नाईट बाबा. झोप आता शुभ्रा. तू पण उद्या टाईमवर ऑफिसला यायचं आहे. आता सुट्टी संपली, लक्षात ठेवा सगळेच. शुभम रुहीकडे बघत म्हणाला. हम्म. शुभ्रा तोंड वाकडं करतच म्हणाली. सगळे गुड नाईट बोलून आपापल्या रूममध्ये निघून गेले. रुही तिची बॅग ठेवून फ्रेश व्हायला गेली. शुभम गॅलरीमध्ये जाऊन उभा राहिला. त्याला सकाळपासून सारखं असं वाटत होतं की आपण काल रात्री रुहीला काहीतरी बोलून गेलोय, पण काय तेच त्याला आठवत नव्हतं. रुही फ्रेश होऊन शुभमजवळ आली. तिने बघितलं तर शुभम कोणत्यातरी विचारात मग्न होता. अहो. हात लावून रुहीने शुभमला आवाज दिला. बोल. शुभम रुहीकडे बघत म्हणाला. अहो, कोणता विचार करताय इतका? मी किती वेळ झाला तुम्हाला आवाज देत आहे. कशाचा विचार करताय तुम्ही इतका? रुही काळजीने शुभमला म्हणाली. काही नाही, जा झोपा आता. उद्या टाईमवर ऑफिसला पाहिजे मला तुम्ही. बोलून शुभम रूममध्ये आला. रुही शुभम आत येताच रुहीला आवाज देत म्हणाला. हा, बोला ना. काही पाहिजे का तुम्हाला? रुही शुभमला म्हणाली. नाही, काही पाहिजे नाही मला. तुला काहीतरी विचारायचं आहे. शुभम रुहीकडे बघत म्हणाला. हो, बोला ना मग. रुही शुभमला कसं विचारावं तेच कळत नव्हतं. अहो बोला ना, काय विचारायचं आहे तुम्हाला? रुही. हा बोलतो. ते काल रात्री मी तुला काही बोललो का गं? मला सारखं असं वाटत आहे की मी काहीतरी बोलून गेलो आहे, पण मला काय ते आठवत नाही. शुभम रुहीकडे बघत म्हणाला. नाही हो, काही नाही बोलला तुम्ही. रुही शुभमला म्हणाली. रुहीने शुभमला खरं सांगणं टाळलंच. हम्म, गुड नाईट, झोपा आता. शुभम रुहीला म्हणाला. गुड नाईट बोलून रुही झोपायला गेली. शुभमला कालचं काहीच आठवत नाही याचा विचार करून तिला खूप वाईट वाटत होतं. पण कुठेतरी त्याच्या मनात आपल्यासाठी जागा आहे हा विचार करून तिच्या मनाला थोडं बरं वाटत होतं. विचार करत करतच रुहीला उशिरा झोप लागली. सकाळी अलाराम झाला तशी रुहीला जाग आली. स्वतःचं आवरून रुही खाली आली तर किचनमध्ये आई नाश्त्याची तयारी करत होत्या. अगं रुही, कशाला लवकर उठायचं, झोपायचं ना थोडा वेळ अजून. एकतर काल रात्री उशिरा आले तुम्ही, झोप झाली नसेल ना अजून? आई रुहीकडे बघत म्हणाल्या. नाही आई, तसं काही नाही, झाली आहे माझी झोप. परत ऑफिसला जायला उशीर होईल. उशीरपर्यंत झोपलं की कंटाळा येतो आणि ऑफिसमध्ये मग सारखी सारखी झोप येते. उशीर झाला की ते ओरडतील ना, आधीच रात्रीच सांगितलं आहे त्यांनी टाईमवर या. रुही हसतच म्हणाली. हो ना, दगड आहे नुसता, झोप तरी कशी होती त्याची काय माहिती लगेच. आई हसतच म्हणाल्या. दोघींनी बोलत बोलतच नाश्ता तयार केला. रुही टेबलवर नाश्ता लावतच होती तोपर्यंत शुभम रेडी होऊन आला. रुही नाश्ता करून शुभम ऑफिसला निघून गेला. पण जाताना शुभ्राला लवकर ऑफिसला येण्याची आठवण करूनच गेला. थोड्याच वेळाने शुभ्रा आणि रुही नाश्ता करून ऑफिसला निघाल्या. तर इकडे ऑफिसमध्ये शुभमने पिऊनला आवाज देऊन रुहीला फाईल घेऊन पाठवायला सांगितलं. पण पिऊननी रुही अजून ऑफिसमध्ये आलीच नाही सांगितल्यामुळे शुभम खूप जास्त चिडला होता. सांगितलं होतं ना लवकर या म्हणून, तरी त्यांनी लेटच केलं. डिसिप्लिन नावाची गोष्टच राहिली नाहीये शुभ्रामध्ये आणि तिच्या नावाखाली ती पोरगी पण मज्जा मारते. येऊ दे, आज बरोबर सांगतो त्यांना. शुभम मनातच बडबड करत म्हणाला. तुला म्हणत होते ना शुभ्रा मी, लवकर लवकर आवर म्हणून. बघ आता आपल्याला आज पण उशीर झाला आहे. एकतर काल पण आणि आज पण ऑफिसला जाताना त्यांनी आठवण करून दिली होती. शुभ्राला बडबड करतच रुही आणि शुभ्रा ऑफिसमध्ये आल्या. रुहीला बघताच पिऊन पळतच त्यांच्याजवळ आला. रुही मॅडम, लवकर नवीन प्रोजेक्टची फाईल तुमच्याजवळ आहे, ती घेऊन सरांच्या केबिनमध्ये जावा. सर खूप जास्त चिडलेले आहेत. बऱ्याच वेळापासून तुमची वाट बघताते.
फाईल पाहिजे आहे त्यांना, घेऊन जावा लवकर. रामू म्हणजेच पिऊन येऊन रुहीला म्हणाला. बघ तुला बोलत होते ना मी लवकर आवर म्हणून, आता माझ्यावर राग निघणार त्यांचा. रुही बोलतच तिच्या डेस्कवर फाईल घ्यायला गेली. अरे वा, आलात तुम्ही, बरं झालं आल्या. मला वाटलं तुम्ही आज येणारच नाही. खूप बोर झालं यार मला. इतका का उशीर झाला बरं तुम्हाला? साक्षी रुहीला आलेलं बघून बडबड करत बसली. पण रुही तिला काहीच न उत्तर देता गप आपली फाईल घेऊन निघून गेली. अरे अशी काय ही, काय झालं हिला, काहीच न बोलता निघून गेली. साक्षी स्वतःशीच बोलत म्हणाली. दादाने फाईल घेऊन बोलावलं आहे. मगाचपासून दादा वाट बघतोय, पण या मॅडम अजून आल्या नव्हत्या म्हणून दादा चिडलाय. म्हणून घाबरली आहे ती, टेन्शनमध्ये आहे. माझ्यामुळे उशीर झाला, पण ओरडा आता वहिनीला बसणार. शुभ्रा बारीक तोंड करून म्हणाली. हो ना, आता कोणता कोणता राग हिच्यावर निघणार काय माहिती आता. साक्षी पण विचार करतच म्हणाली. May I come in sir? Ruhi शुभमच्या केबिनसमोर येत म्हणाली. कम. शुभम. लवकर आलात, आणा इकडं फाईल द्या पटकन. शुभम हात पुढे करत म्हणाला. रुहीने शुभमच्या हातात फाईल दिली. मनात अजून शुभम ओरडला नाही म्हणून देवाचे आभार पण मानून झाले होते. बराच वेळ शुभम रुहीसोबत प्रोजेक्टबद्दल डिस्कस करत होता. इकडे बाहेर दिव्याला येऊन बराच वेळ झाला होता, पण तिला कोणी अजून पण शुभमच्या केबिनमध्ये जाऊनच दिलं नव्हतं. बराच वेळ होऊन पण रुही अजून शुभमच्या केबिनमध्येच होती. त्यामुळे दिव्याची जास्तच चिडचिड होत होती. शेवटी कोणाचंही न ऐकता दिव्या शुभमच्या केबिनमध्ये गेली. शुभ्स यार, किती वेळ झाला, मी तुझी वाट बघतीये. इतका वेळ कशाला या भिकारीला घेऊन केबिनमध्ये बसला आहेस तू? दिव्या आत येताच बडबड करू लागली.
आऊट! शुभम जोरात ओरडला. शुभमच्या आवाजाने रुही आणि दिव्या दोघी पण दचकल्या. काय? काय बोललास तू? दिव्या शुभमला म्हणाली. आऊट! लगेच बाहेर निघायचं. तुला आत येण्याची परमिशन कोणी दिली? रामू! शुभम जोरात रामूच्या नावाने ओरडला. सर, मी सांगितलं होतं त्यांना आत जाऊ नका, पण माझं ऐकलं नाही त्यांनी, रामू घाबरतच म्हणाला. बाहेर हो आणि परमिशनशिवाय आत यायचं नाही, शुभम रागातच दिव्याला म्हणाला. दिव्या रुहीकडे रागाने बघून निघून गेली. तसं रामू पण लवकर बाहेर पळाला. दिव्या बाहेर आली तर बाहेर सगळे तिच्याकडे बघून हसत होते. दिव्या तशीच बाहेर जायला निघाली तर दाराजवळ साक्षी आणि शुभ्रा तिच्याकडे बघून हसत होत्या. मग कसं वाटतंय तुला साक्षी आज? शुभ्रा मुद्दाम साक्षीला म्हणाली. खूप मस्त. मला असं ना डान्स करायची इच्छा होत आहे, साक्षी हसतच म्हणाली. बघून घेईल मी तुम्हाला पण, दिव्या रागातच त्या दोघींना बोलून बाहेर निघून गेली. ती गेल्यावर शुभ्रा आणि साक्षी दोघी पण जोरजोरात हसायला लागल्या. मस्त जिरली असेल आज हिची. आज पहिल्यांदा दादाने काहीतरी चांगलं काम केलं आहे असं मला वाटतं, शुभ्रा हसतच म्हणाली. तुला काय वाटतं रुही, मी शुभमला तुझा होऊन देईल का? आज पहिल्यांदा माझ्यावर इतका ओरडला आहे तो, ते पण तुझ्यासमोर. सोडणार नाही मी तुला. शुभम फक्त माझा आहे आणि फक्त माझा राहणार. लवकरच त्याच्या आयुष्यातून काढून टाकणार आहे मी तुला. बघ तू, नाही तुला त्याच्या आयुष्यातून काढून टाकली तर नाव बदलून टाकेल मी. लास्ट टाईम वाचली, या टाईमला नाही वाचणार तू. असं काही करेल की शुभम स्वतः तुझा हात धरून तुला केबिनमधून हकलून देईल, दिव्या दारूचा ग्लास हातात घेत हसतच म्हणाली. क्रमांक.
काय असेल बरं दिव्याचा प्लॅन? रुही यात फसली जाईल की वाचेल? आता परीक्षा तर नक्कीच असणार शुभम रुहीच्या नात्याची, मैत्रीची की विश्वासाची? कोण जिंकेल यात? दिव्याचा प्लॅन होईल का सक्सेस? बघण्यासाठी वाचत रहा स्वप्नात रंग भरताना. स्टोरी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.